ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांनी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश शिर्के यांच्यासह मनसेच्या शिष्टमंडळाशी चर्चा केली. यावेळी पालिकेचे सर्व विभाग प्रमुखही उपस्थित होते. शैलेश शिर्के यांनी शहरातील 10 नागरी समस्या सोडवण्याची मागणी करत 26 जानेवारीपर्यंत पालिकेनं भूमिका न घेतल्यास आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा दिला होता. याच अनुषंगाने मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांनी मनसेच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलावलं होतं. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष शैलेश शिर्के, जिल्हा संघटक संदीप लकडे, शहराध्यक्ष कुणाल भोईर, शहर संघटक स्वप्नील बागुल, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव यांच्यासह मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी पालिकेत पराडकर यांची भेट घेत चर्चा केली. या बैठकीला पालिकेच्या सर्व विभागांचे प्रमुखही उपस्थित होते. रेल्वे स्टेशनपासून 150 मीटरपर्यंत नो फेरीवाला झोन करून फेरीवाला धोरण आणणे, कचरा नीट उचलला जात नसल्यानं ठेकेदारांवर कारवाई करणे, अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करणे, यशवंत चव्हाण नाट्यगृहाची पुनर्बांधणी करणे, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बी केबिन डीपी तयार करणे, वालधुनी नदीतील अतिक्रमणे काढून नदी संवर्धन करणे, निसर्ग संकुलातील आरक्षित भूखंड ताब्यात घेऊन त्याचा विकास करणे, चिखलोली धरण क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांवर कारवाई करणे, मार्जिन स्पेस न सोडणाऱ्या विकासकांवर कारवाई करणे अशा मुद्द्यांवर यावेळी चर्चा झाली. यानंतर मनसेच्या सर्व मुद्द्यांवर तात्काळ उपाययोजना केल्या जातील असं म्हणत शैलेश शिर्के यांनी उपोषण करू नये असं आवाहन मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांनी केलं.
मनसेच्या शहरातील सर्व पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांनी आणि त्यांच्याबरोबर त्या शिष्टमंडळाने आत्ता भेट घेतली. आमचे विविध अधिकारी या चर्चेसाठी उपस्थित होते सर्व विभागांचे. शहरातील काही प्रश्नांबाबत त्यांनी मांडणी केली. याच्यामध्ये प्रामुख्याने टाउन प्लॅनिंग रिलेटेड काही प्रश्न होते, ज्याच्यामध्ये साईड मार्जिन्स असतील किंवा काही परमिशन्स असतील याच्याबद्दलची चर्चा होती. त्याचप्रमाणे शहरातील कचरा, भटके कुत्रे आणि काही ठिकाणचे इलेक्ट्रिक पोल, फुटपाथचा वापर, अतिक्रमण या विषयांबाबत चर्चा झाली. या मांडलेल्या सर्व प्रश्नांबाबत नगरपालिका सकारात्मक आहे आणि जे जे मुद्दे त्यांनी मांडले त्याच्यावरती सखोल चर्चा केली आणि काय काय उपाययोजना करता येतील याच्याबद्दलही विचार केला. तर सर्व मुद्द्यांबाबत नगरपालिकेचे अधिकारी असल्यामुळे त्याच्यावरती तात्काळ उपाययोजना केली जाईल आणि शिर्के साहेबांना आम्ही आश्वासन दिले की याच्यावरती आम्ही पॉझिटिव्ह आहोत, तरी त्यांनी त्यांचं जे उपोषण आहे ते मागे घ्यावं आणि प्रशासनाला सहकार्य करावं.
तर आमच्या मुद्द्यांवर 2 दिवसात लेखी उत्तर देऊ असं पालिकेनं सांगितलं असून समाधानकारक उत्तर मिळालं नाही तर आम्ही उपोषण करणारच अशी भूमिका मनसेचे शहर संघटक स्वप्नील बागुल यांनी मांडली आहे.
आज मनसेच्या शिष्टमंडळाला मुख्याधिकारी साहेबांनी वेळ दिली होती की आपले जे काही मुद्दे आहेत उपोषणाबद्दल त्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी शिष्टमंडळाला पाचारण केलं होतं आणि शहरातील विविध मुद्द्यांवरती चर्चा आली, चांगल्या प्रकारे चर्चा आली. सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते आणि सध्या तरी त्यांनी जे आम्ही 10 मुद्दे दिले होते त्याच्यावरती ॲक्शन पॉईंट म्हणून काय काय कारवाई करणार याचं त्यांनी चर्चा केली आणि त्याबद्दल ते लेखी पत्र आम्हाला देणार आहेत येत्या 2 दिवसामध्ये. आणि प्रत्येक मुद्द्यावरती आम्हाला जर त्यांच्याकडे समाधान उत्तर मिळालं नाही तरी आमचे उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के यांचा उपोषणाचा विषय अजूनही तसाच आहे. जोपर्यंत पत्र मिळत नाही तोपर्यंत आमच्या उपोषणाला माघार नाही आहे. त्या मुद्द्यांमध्ये प्रमुखतः फेरीवाल्यांचा प्रश्न असेल, वालधुनी नदीचा प्रश्न असेल, चिखलोली धरणाचं अतिक्रमण असेल, तसेच शहरात जे बांधकाम व्यावसायिकांचे कामं चालू आहेत त्याच्यामध्ये नियमांचं अनियमितता आढळून आली आहे त्याच्याबद्दल असेल, असे सर्व विविध मुद्द्यांवरती चर्चा करण्यात आली.
मनसेच्या या 10 मुद्द्यांवर आता पालिका प्रशासन काय कारवाई करतंय याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.